नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण तांदळापासून अगदी पाच मिनिटात तयार होणारे घावणे आणि नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. सकाळच्या घाईमध्ये आपण हे नाश्त्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिटात हा नाश्ता तयार करू शकतो. तर मंडळी, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ हे एक ते दोन तासासाठी भिजत घालायचे आहेत. तर हे पहा, मी दोन तासांपूर्वीच हे तांदूळ भिजत घातले होते. हा तांदूळ राशनचा आहे. तुम्हाला कुठला पण हवा असेल तर आपण कुठला पण तांदूळ इथे यूज करू शकतो. आणि हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला रात्रभरसुद्धा भिजून घालू शकतात आणि सकाळी आपण याचे घावणे बनवू शकतो. तर आता आपल्याला हे स्वच्छ असं धुवून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं चटणी बनवून घेणार आहोत नारळाची. तर इथे मी बारीक असा कट करून नारळ घेतलेला आहे. आता त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडी अद्रक घातलेली आहे, थोडं डाळवं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर इथे थोडासा मी इथे पुदिना घातलेला आहे. तर पुदिना घालणं ऑप्शनल आहे, पुदिना नसेल तर आपण या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतो. जर असेल तर दोन्ही पण घाला, चटणी खूप छान लागते. आता हे मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी चटणी अशी बारीक वाटून घेतली आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने इथे तुम्ही घट्ट पातळ याची कन्सिस्टन्सी ठेवू शकतात, पण ही चटणी घट्टच छान लागते. तर आता आपण याला तडका देऊन घेऊया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडीशी आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. आता आपला छान असा तडका बसलेला आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बारीक असे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. होईल तेवढं याला बारीक करायचं आहे. जर तुम्हाला तांदूळ भिजू घालून नसेल करायचं तर तुमच्याकडे पीठ अवेलेबल असेल तांदळाचं तर ते सुद्धा आपण त्याचेसुद्धा डोसे, घावणे किंवा आंबोळी याला म्हणतात आपण बनवू शकतो. तर आता मी सगळं हे एका पातेल्यामध्ये मिश्रण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे.
आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये सोडा घालण्याची काहीच गरज नाही आहे. काही लोक बेकिंग सोडा वगैरे घालतात, पण यामध्ये काहीच आवश्यकता लागत नाही. असेच हे डोसे खूप छान लागतात, अगदी इन्स्टंट असे तयार होतात. तर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला एवढं असं पातळ करायचं आहे. जर तुम्ही घट्ट ठेवलं, जे आपण डाळीचे तांदळाचे बनवतो तसं जर घट्ट ठेवलं तर ते खूप जाड होतात आणि चवीला पण चांगले लागत नाहीत, त्याच्यावरती जाळी येत नाही. त्यामुळे एकदम अशी कमी अशी पातळ अशी कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. तर आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण डोसे बनवून घ्या घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला कडेने पीठ सोडायचं आहे आणि नंतर मध्ये सोडायचं आहे. आता याला कमी गॅसवरती छान असा हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन मिनटं याच्यावरती ताट किंवा काही असेल तर तुम्ही याच्यावरती झाकून ठेवा, कारण हे वाफल्या जातं, मग छान असे डोसे तयार होतात. आता वाफ झाल्यानंतर एक छोटीशी वाफ काढायची आहे आणि तुम्ही पाहू शकता थोडंसं यावरती तेल घालायचं आहे. अगदी अलगद हे डोसे निघल्या जातात, अजिबात खाली चिटकत नाहीत. तर हे पहा, मी तुम्हाला लगेच उलथवून दाखवते. बघा, लगेच पलटी होतात हे डोसे, अजिबात खाली चिटकलेला नाही आहे. अगदी पाच मिनिटात हा डोसा बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम हे डोसे लागतात. ही आंबोळी लागते किंवा हे घावणे लागतात. तुम्ही याला तुमच्या विभागामध्ये किंवा भागामध्ये काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि युनिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.